या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये कृषीरत्न म्हणून ओळख असलेले डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती मोठ्या आनंद उत्साहाने साजरी करण्यात आली. यामध्ये महात्मा फुले कॉलेज तथा इंग्लिश हायर सेकंडरी स्कूल तथा विविध शिक्षण शिवाजी शिक्षण संस्थेच्या विविध सर्व शाळा या उत्साहामध्ये सहभागी झाल्या. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं कार्य महान कार्य आहे. आज ही रॅली महात्मा फुले कॉलेज इथून निघाली असता आज वरुड शहरातील केदार चौक, कुबळे चौक, सावता चौक, पुन्हा केदार चौक आणि पुन्हा महात्मा फुले कॉलेज इथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. भव्यदिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये सर्व शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. आज विद्यार्थ्यांना आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. विद्यार्थ्यांनी एक लेझिम पथक, एक स्काउट गाईडचं पथक आणि सोबतच विविध झाक्या, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जीवनचरित्रावर विविध झाक्यासुद्धा या रॅलीमध्ये सहभागी करण्यात आल्या आणि सोबतच NCC पथकसुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालं होतं. आज भारताचे कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जयंती उत्सव वरुड नगरीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आपल्यासोबत महात्मा फुले कॉलेजचे प्राचार्य श्री हाळे सर आहे. सर, काय सांगू शकाल? आज मोठा विविध कार्यक्रमाचं आयोजन होतं, मोठ्या उत्साहाने कार्यक्रम साजरा होता, काय सांगू शकाल?
27 डिसेंबर 2025 रोजी भारताचे पहिले कृषी मंत्री आणि शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांची 127वी जयंती महोत्सव आज साजरा केला जात आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर पंजाबराव देशमुखांचे विचार आणि त्यांचा वारसा आणि वसा हा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांनी केलेलं शैक्षणिक कार्य, कृषीविषयक कार्य, संविधानविषयक कार्य आणि सामाजिक कार्य हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याकरिता आम्ही हा उत्साह जल्लोषामध्ये साजरा करत आहे. आज आमच्या शिक्षण संस्थेचे चार शाळा आणि महाविद्यालय मिळून 3000 विद्यार्थी संपूर्ण वरुड नगरीमध्ये आज जनजागृतीचं काम करत आहे की डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे, या कार्याचा वसा घ्यावा आणि त्यामधून काहीतरी चांगलं निर्माण व्हावं, असे या प्रकारचं कार्य आम्ही महात्मा फुले महाविद्यालय वरुड यांच्यातर्फे केल्या जात आहे. आणि संपूर्ण वरुड नगरी ही आज दुमदुमलेली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या कार्याचा जल्लोष केला जात आहे.
आपल्यासोबत त्या न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या सायर मॅडम आहे, काय सांगू शकाल मॅडम?
आमचा हा भाऊसाहेबांच्या 127वा जयंती उत्सव आहे आणि या उत्सवात आमच्या शिवाजीच्या सगळ्या शाळा, टोटल 6000 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. महात्मा ज्योतिबा फुले, आमचे न्यू इंग्लिश कॉन्व्हेंट, PD कन्या आणि न्यू इंग्लिश या मिळून सगळ्या विद्यार्थ्यांनी उत्साहाने यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि सगळ्यांचा आनंद अगदी ओसंडून वाहत आहे.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन होतं. आपल्यासोबत पांडव मॅडम आहे, काय सांगू शकाल मॅडम?
दरवर्षीप्रमाणे भाऊसाहेबांचा जयंती महोत्सव आम्ही साजरा करतच असतो. यावर्षी 127वा जयंती महोत्सव आहे आणि यावर्षीचाही जयंती महोत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. दरवर्षी आम्ही वरुडमधील ज्याही शाळा आहेत, New English Higher Secondary School, Mahatma Phule College, New English Primary School आणि PD कन्या स्कूल या चारही शाळा मिळून 6000 विद्यार्थ्यांची रॅली या ठिकाणी आम्ही काढलेली आहे आणि खरंच आनंद होतो की आम्ही भाऊसाहेब यांच्या शाळेमध्ये काम करत आहोत.
पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा 127वा जयंती उत्सव आम्ही साजरा करत आहोत. यामध्ये प्रभात फेरीमध्ये महात्मा फुले महाविद्यालय तसेच आमचं New English Higher Secondary School, कनिष्ठ महाविद्यालय, मिडल स्कूल, हायस्कूल या प्रभात फेरीमध्ये आमचं NCC पथक, स्काउट गाईड पथक, लेझिम पथक तसंच विविध वेशभूषा असलेल्या पुतळ्यांचं या ठिकाणी मिरवणूक आम्ही काढलेली आहे. आणि हा उत्सव विदर्भातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो जयंती उत्सव. उद्याला आम्हाला अमरावतीलासुद्धा एक मोठा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी राज्याचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब पण येणार आहेत आणि त्यांनासुद्धा त्या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे हा उत्सव महाराष्ट्रामध्ये आणि शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये साजरा होत आहे. धन्यवाद.
रॅलीमध्ये विविध पथकांनी सहभाग नोंदवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची असलेली संस्था म्हणजे शिवाजी शिक्षण संस्था आणि त्यामध्ये विविध सर्व संस्था या भाग घेतात आणि भाऊसाहेबांचा जयंती उत्सव साजरा करतात. यामध्ये NCC पथक, स्काउट गाईड पथक, लेझिम पथक, विविध पथकाचं सादरीकरण केलं जाते आणि भाऊसाहेबाचं गुणगान या ठिकाणी गायल्या जाते. कारण भाऊसाहेबांचं खूप महान कार्य या ठिकाणी आहे आणि ते लोकांना दिसावं आणि बहुजनांची संस्था असलेली संस्था लोकांच्या निदर्शनास यावी, या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो.